तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आता आम्ही लावून चिखल करून बैल धुवसाठी बैल आणला व्हाळात आव. चला तुमका दाखवतोय, आमच्याकडे अशा प्रकारे बैल धुतले जातात. त्यांका चिखल झाले की त्यांच्या अंगाकडून चिखल लागता, तो त्यांका स्वच्छ करूचा लागता. बघा ह्या बैल, तर बघा ह्यो बैल एकदम शांत राहिलो. तेका आता माहीत हा, चिखल झाल्यावरती दरवर्षी माका धुतत दर दिवशी, त्यामुळे तो आता निवांत हा. कारण ह्याना आता आमच्याकडे नाही म्हटलास तरी 10 एक वर्ष काम केलेला, घरचोच आहे हो. तर ह्याच्या आता हा गळ्यात भरपूर असे बैल वजू झाले आहेत. तो बघा, तो पण आता नवीन त्याच्या ह्याच्याच गळ्यात वजू गेला हो. आणि आता बघा शांत राहिलो एकदम हा. बाकी तसं बैल शांत हा. बाकी काय तक्रार नाही त्याची. बघा एकदम. आता ह्याचा झाला वय हा. आता तो आता कसं देता काय माहीत, धुवूक देता की नाही. पण बघा आता या ट्रॅक्टरच्या जमान्यात असा तुमका आता बैल बिल धुताना कोण दिसणार नाही, म्हणून मी एक आठवण म्हणून व्हिडिओ बनवतो असो प्रयत्न करतोय. सक्सेसफुल होऊ दे नाही तर नको होऊ दे, पण आपण आपली एक आठवण. तर बघा, ह्यो बैल असो धुवून झालो हा बऱ्यापैकी, बाद झालो का. आता तेका बघूया आपण, तो काय करता. तर बघा ह्यो आधीच मस्ती करता. हो हो. तर हे बघा करामती बैल हा. हो.